रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये प्रवेश प्रक्रियेला सुरुवात. रिगल एज्युकेशन सोसायटी चिपळूण संचलित रिगल कॉलेज शृंगारतळी या महाविद्यालयात चालू शैक्षणिक वर्ष 2024-2025साठी विविध अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे.
यामध्ये पंचतारांकित हॉटेल्समध्ये 100% नोकरीची हमी देणारा हॉटेल मॅनेजमेंट डिग्री आणि डिप्लोमा कोर्स, मॅनेजमेंटच्या शिक्षणाची संधी देणारा BBA Bachelor of Business Administrations course, IT सेक्टरमध्ये विविध जॉबची संधी देणारे BCA Bachelor of Computer Application व COPA Computer Operator and Programming Assistant हे कोर्सेस उपलब्ध आहे. याचबरोबर फॅशन इंडस्ट्रीजमध्ये करिअरची संधी देणारा फॅशन डिझायनिंग डिग्री व डिप्लोमा कोर्स, रुग्णांची सेवा घडवणारा व सुसज्ज हॉस्पिटलमध्ये नोकरीची संधी देणारा नर्सिंग कोर्स, तसेच MSEBमध्ये नोकरीची संधी देणारा डिप्लोमा इन इलेक्ट्रिशियन्स कोर्सची देखील प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. पॅरामेडिकल काउन्सिलची मान्यता असलेला DMLT हा 2 वर्ष कालावधीचा कोर्स रिगल कॉलेज शृंगारतळी येथे उपलब्ध आहे. डिप्लोमा इन इव्हेंट मॅनेजमेंट या कोर्समुळे विद्यार्थ्यांना मोठमोठ्या कंपन्यांमध्ये इव्हेंट प्लॅनर, इव्हेंट मॅनेजर म्हणून नोकरी मिळू शकते. संस्कृत हा देवभाषेचा प्रचार व प्रसार व्हावा म्हणून संस्थेने BA Sanskrit विशारद हा अभ्यासक्रम सुरू केलेला आहे. त्याचबरोबर प्रशासकीय सेवा, कायदेशीर सल्लागार, प्राध्यापक या क्षेत्रामध्ये नोकरीची संधी उपलब्ध करून देणारा MA public administration हा कोर्सही येथे सुरू आहे. एका वर्षामध्ये नोकरीची संधी उपलब्ध करून देणारे photography, network technician, computer hardware and maintenance, digital marketing हे कोर्सेस देखील येथे सुरू आहेत. वरील सर्व कोर्सेस रिगल कॉलेज शृंगारतळी, तोहिद मॉल, गुहागर विजापूर महामार्ग, शृंगारतळी, तालुका गुहागर येथे शिकवले जाणार आहेत. या सर्व अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. वरील सर्व पदवी अभ्यासक्रमांसाठी 12वी उत्तीर्ण कोणत्याही शाखेतील विद्यार्थी व पदविका अभ्यासक्रमासाठी 10वी उत्तीर्ण विद्यार्थी प्रवेश घेऊ शकतो. तरी वरील सर्व 100% नोकरीची व व्यवसायाची हमी देणाऱ्या सर्व अभ्यासक्रमांसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करावा, असे आवाहन रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्या रेश्मा मोरे यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.